नमस्कार मंडळी, या पटापट लाईव्हला. चहा प्यायला या. झाले का चहा पाणी तुमचे? चहा झाला का पिऊन? स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचे. कोण आहे कमेंट करा म्हणजे कळेल मला कोण लाईव्हमध्ये आहे. लाईव्हला कोण कोण आहे कमेंट करा म्हणजे कळेल मला. चहा प्यायला या. आज फिरायला जायला वेळच मिळाला नाही. पाणीच आलं नाही आमच्याकडे. तुमच्याकडे आहे का पाणी भरपूर? हाय बोला. पाणी चालू नाही आहे आमच्याकडे. 5 वाजता जा, 4 4:30ला म्हणलं जाऊया. 4:30 वाजले तरी पाणी भरून झालं नाही टाकीत. मशीन लावली, कपडे सुकत टाकायची. पाणी आल्याशिवाय ह्या कामाला सुरुवातच करू शकत नाही. कपड्याला, भांड्याला. रोज ती 2:30 वाजेपर्यंत येतं आणि आज 3:30 वाजले तरी आलं नाही. चहा पिली का? काय अशा अटकतात का म्हणून अडकतात तेच कळत नाही लाईव्ह. बोल की ग सीमा.
कमेंट करत नाहीस. अच्छा, शेतातनं आली वय. रानातनं म्हण की रानातनं. आत्ताच आली रानातनं. गणेश सारखा माझ्या पाठी लागतो. सीमा मावशीला अकाउंट खोलाय सांग, सीमा मावशीला जे आहे ते दाखवाय सांग जा शेतातलं, घरातलं, दारातलं, कशातलं पण. रोज एक व्हिडिओ टाकला तरी चालेल. सारखा म्हणत असतो, तिचा मोठा आवाज आहे, तिचे रोगबाय ठोक बोलते. काय केलं आज रानात? कंटाळा याला. नको आम्हाला का ग? गणेश बघ नुसता सूर लावून देतो, मला कसा सूर लावून दिलाय. नुसती काडी लावायची. ज्वारी काढली होय, झाली का काढून, मळून झाली का? मळली नाही वे? नुसतीच काढून झाली वे आज. होय, मग आता उद्या काय, उद्या काटायची? आहेत का बायका, मिळाले का? काटायला? होय, बायका मिळाल्या का काटायला? बायकांचे लग्नच लागले ते सगळ्या गावात, आहे का नाही? बायका माणसांची ज्वारी काढाय माणूस मिळाना, काटाय माणूस मिळाना. सगळ्याचे एकदमच काम येतात ना. अच्छा, काटून झालं वय, मिळाल्या वय बायका तुला मग? आता मळायला कोण मग बायका मिळायच्या? अंदाजे किती पोती होतील? किती क्विंटल होईल ज्वारी?
अच्छा, तिघांनी काय ग मळायचं? चार पोती तरी होते. ओके, बरं झालं वर्षाचं निघालं खाद्य. वर्षाला नसेल लागत चार पोती. संपली चाय. गेल्या वर्षी गेल्या वर्षाचे आत्ताचे तीन पहिल्या खाल्ल्या. अच्छा, तीन पहिल्या, तीन पायल्या खाल्ल्या आत्ताच्या. किती पोती गेल्या वर्षीचे होते? अच्छा, या वर्षी झालेलं असं करू नको. जुनं वीक आणि नवीन ठेवा. कीड लागते मग जुन्याला. गोळ्या आणल्यात की नाही खायला? अगं गेल्या वर्षीच्या आत्ताशी कनिंग फोडली आहे. अच्छा, कनिंग फोडली होय आत्ताशी. पण त्याच्यात कीड होते ना जुन्या ज्वारीत. जुनी काढायची, नवीन भरायची. हाय की नाही? लाईक करा रे, कमेंट करा. मला एक बोलायचं आहे बायोडेटाबद्दल. मी माझ्या मुलीचा बायोडेटा बनवला आहे आणि त्याच्यात काय बोलतात माहीत आहे? कोण आता नंबर माझा दिला आहे, फोन नंबर माझा आणि मिस्टरांचा. तर मुलाकडचा फोन वगैरे आला तर कशी बोलतात माहीत आहे? बोलतात की तुमची मुलीचं इच्छा आहे अशी की तुमची इच्छा आहे, अपेक्षा आहे. मुलीपेक्षा आयांचीच लई अपेक्षा असते. असं कसं असेल हो? हं? आया थोडी अपेक्षा करते ते मुलांचं, नाही तर मग मुलगी चाललीच, ती तिच्या पाया उभी आहे.
मुलीचं. मुलगी बोलते माझ्या मनासारखं नाही करत तर मग जाऊ द्या, जाते मी. मग आम्ही काय करायचं मुलीच्या आईवडिलांनी? एवढे लोक आहेत, 8 लोक आहेत, त्यांना सांगते या. आणि लाईव्ह पुढे पण कोणीतरी कंटिन्यू करेल, बघेल, तेव्हा त्यांना सांगते की अशी लोक बोलतात तर मुलाच्या वडील जे असतात किंवा आई असते ते अशी का समजते? आता आता हल्ली मुले आहेत ना, कोणी 18 वर्षाच्या खालील नाही, त्या मोठे आहेत 18 वर्षापेक्षा, 20, 21, 25, 26, 27, 28 इतक्या वयापर्यंतच्या मुली आहेत त्या. आणि मग त्या मुली जर गेल्या तर त्या नाबालिक आहेत का? बालिक आहेत ना, त्यांना समजतं आपलं भलं कुठे काय कुठे. मग आता त्या जशा म्हणतील तसंच आईंना नाचायला लागतं ना. पण हे कीर्तनाने आणि ह्याने जनतेने असं सगळं नाव खराब केलं मुलींच्या आईंचं. मुलींचं नाही केलं, आईंचं केलंय. का आहे, का असं केलंय? हां, आता मी बोललं माझ्या मुलीच्या मनाविरुद्ध केलं लग्न तर ती उभी राहील का? थोडक्यात सांगा, उभी राहील का लग्नाला? कमेंट करा, सांगा मला, मुलगी उभी राहील का? आणि मग आईला का दोष देतात मुलाकडचे? आई वडील असतात मुलाचे, ते आईला, मुलीच्या आईला का वाईट बोलतात? वाईट म्हणजे असंच की मुलगी नाही काय म्हणत हो, तुमच्या शब्दाबाहेर कशी गेली हो. हल्ली शब्दाबाहेर कोण राहिले शब्दातनी? त्यांचा मुलगा राहिलाय शब्दात? असे बोलतात. हा उद्देश आहे माझ्या आजच्या लाईव्हचा. नका बोलत जाऊ असं. मुलीची इच्छा असते म्हणून आई म्हणते, त्याच्यातून पण समजावायचा प्रयत्न करतात. प्रत्येक मुलीची आई समजावायचा प्रयत्न करते, समजायचं की नाही ते आता तिचं काम आहे. तिला तेच पाहिजे तर काय करणार आहे? आहे की नाही? आम्ही तर बोलत नाही मुलीला. तिला शाळा शिकवायचं शिकवली, जॉब लावायचा चांगला लावला, पगार चांगला घ्यायचा घेतला, पण ती तिची इच्छा जी आहे ती पुढे ती मांडते. त्याला मी नाही म्हणू शकत नाही ना. आणि मी नाही म्हणली तर म्हणते तुझ्यासारखं दिवस काढू का मी?
असं बोलते. मग काय बोलणार सांगा. आता मी बोललं माझं काय वाईट आहे, चांगलं आहे. प्रत्येक नवरा बायकोत हे भांडण तंटण होतंच. तसंच आहे माझं पण. चाललंय ना व्यवस्थित? नाही, पण मी काय नुसती घरातली कामं करूनच जगू का? मी शाळा शिकले कशाला एवढी? अशी तिची इच्छा. मग तुम्ही सांगा, मुलगीची आई वाईट कशी असेल? हां, ह्याच्यासाठी मी लाईव्हमध्ये बोलते. मुलीच्या आईला का दोष देता? इंदोलीकरने दिल्या ते दिला, सगळेजण देतात. इंदोलीकर महाराज कीर्तनकार माहीत आहे ना, ओळखता ना? आपल्या इकडचे सातारा जिल्ह्यातले. लाईक करा, लाईक करा, कमेंट करा. ह्याच्यावर काय आहे मत तुमचं? तुमचं मत सांगा काय ते. लवकर लवकर सांगत जा, का तर माझे कमेंट आहेत ना थांबतात, स्टॉप होतात मध्येच, चालतच नाही ते. काय कारण आहे त्याला माहीत नाही. लाईक तरी थांबते त्या, कमेंट तरी थांबते त्या, काहीतरी थांबतच लाईव्हमध्ये, रोजच्या नेहमीच्या लाईव्हमध्ये. काय प्रॉब्लेम आहे माझ्या चॅनलला माहीत नाही. यूट्यूब का असं करतं? मग कमेंट वाचताच येत नाही त्या. आणि परत बंद केलं की नाही मी लाईव्ह, मग मला दिसतं. आता ह्याच्यात किती आहे ते हे मी मोजते ना, किती कमेंट आहेत ते. आणि त्याच्यानंतर मला दिसतं तर अय्या 20, 25, 30, 40 कमेंट आहेत त्या, पण मला दिसल्या 5, 10, 15 अशाच. मग मला कळतं की हे यूट्यूबचा काहीतरी खेळ आहे असं. सांगा कमेंटमध्ये, मुलगी गलत असते का मुलीची आई गलत असते? कमेंट करा. सीमा कुठे गेली? लाईक करा. माझ्या लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. पण कमेंट पण करा म्हणजे अजून धन्यवाद. खरंच मनापासून धन्यवाद. सबस्क्रायबर माझे वाढले, तुमच्यामुळे वाढले. तुम्ही आला, सबस्क्राईब केलं, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. कमेंट चांगल्या चांगल्या व्हिडिओला केल्या त्याच्याबद्दल धन्यवाद.
आता मुलीचा बायोडेटा मी पाठवला तेव्हा ते मला फोन येतात ना, तेव्हा बोलतात अपेक्षा काय आहे त्या. मी बोलते लिहिलेत ना हो त्या अपेक्षा ह्याच्यावरती बायोडेट्यावरती मुलीच्या. मग ते बोलतात हो बराबर आहे, पण तेच तसंच पाहिजे का? हो तसंच पाहिजे म्हणून तर लिहिलेत म्हणते मी. नाही तुम्ही आई आहात ना, मग आई असताना तुम्ही असं का बोलता? मला बोलतात आई आहे ना तुम्ही, मग तुम्ही असं का बोलता? मुलगी बोलते म्हणून. हां, तिची इच्छा आहे म्हणून तशी. नाही, आमच्या मुलाला पॅकेज तुमच्या मुलीपेक्षा कमी आहे, पण तो हे इकडे काय जाणार नाही, इथे जॉब करणार नाही, इथे जॉब आहे त्याचा, तो इथेच राहणार आमच्यापाशी असन तसन. मग मुलीच्या तुम्ही आई असताना का असं बोलता? नको बोला जावा असं, समजवा मुलीला, हे नको करू ते नको करू, असं मला लेक्चर देतात. आता मी बिना समजवत असेल, मला वाटेल माझी मुलगी लांब जावी किंवा काय करावं, लग्नात करून एकतर लांब जाणारच, पण अजून लग्न केल्यानंतर लांब जावे असं वाटेल का? हे गलत बोललेत लोक, गलत चुकीचं बोलता तुम्ही लोक. तुम्ही लोक म्हणजे ऐकणारे नाही हो, ज्याचे जे जे बोलतात ते. हे कुठंतरी थांबलं पाहिजे, आहे की नाही? मुलीपेक्षा मुलीची आईच बोलते असं. ह्याच्यावर लाईव्ह काय बोलणार सांगा? कमेंट करा ना. चुकीचे आहे का मी? मी काय समजावाय पाहिजे का अजून तिला, मुलीला? मी तर समजवतेच, सगळ्या गोष्टी समजवते. जाऊ दे ना, त्याला पॅकेज कमी असेल तर वाढेल पुढे, असू दे ना, जाऊ दे ना, तो तिथे आहे तर इथे येईल. तुला हा आवडत नाही पण मन बघ त्याचं, स्वभाव बघ त्याचा, असं मी बघते, बोलते तिला. अजून काय बोलायचं? हं? असं असतात मुलं, शाळा शिकलेली भरपूर भरपूर शाळा शिकल्यानंतरची गोष्ट मुलींची. लाईक करा, लाईक करा प्लीज. नुसतंच ऐकत बसू नका शिशीवर ते. हां, चहा दिला ना, चहा पिला का नाही? मग लाईक कराय किती वेळ लागतो? कमेंट कराय किती वेळ लागतो? का पैसे लागतात लाईक कमेंटला? वाढतच नाहीत लाईक. येतात नुसते बसतात सीसीवरती. का असं हो? ऐकत तिथं काय खाऊ असतो का? फोन रिचार्ज होतो का तिथं बसल्यावर तुमचा शिशीवरती बसल्यानंतर? आणि कमेंट केल्यानंतर रिचार्ज संपतो का? लाईक केल्याने रिचार्ज संपतो का? ह्याचं तरी उत्तर द्या. लाईक आणि कमेंट केल्यानंतर संपतो का? जे तुम्हाला वाटतं ते तुम्ही मत मांडलं पाहिजे ना. मी आज तुमच्या पुढं प्रश्न केलाय ना काहीतरी. चलो भाई चलो, जल्दी लाईक करो. सीमा, शंभू किधर गया? राजे शंभू राजे, शंभू राजे अमोल ढोले पाटील कुठं गेले? बघा आता कमेंट थांबले असतील माझ्या. असं होतं, काहीतरी मेसेज येतो एरर आला म्हणून आणि कमेंट थांबून जातात. चला लवकर करा कमेंट, काहीतरी बोला काहीतरी. सीमा, सीमा लाईक करून गेली या, फक्त कमेंट करायचं सोडलं. थोडंसं कमेंट केलं आणि गेली, गायब झाली. असं कुठे असतं का? हे ग. चला मला पण स्वयंपाक करायचा आहे आज. काल साफसफाई होती, आज सोमवार आहे. गोड जेवण बनवायचं, काहीतरी तिखट काहीतरी बनवायचं, भाजी बनवायची, डाळ बनवायची, चपात्या करायच्या. खूप जेवण आहे. काय 8 वाजता चालू केलं तर 10 वाजेपर्यंत होतं माझं. पण विचार करायला मोठं टेन्शन, काय बनवायचं हे मेन मोठं टेन्शन असतं की जेवण काय बनवायचं. तुम्ही कमेंट करत नाही, मी चष्मा काढतेच.
काय बनवायचं हे मोठं टेन्शन असतं की जेवणामध्ये काय बनवायचं, काय बनवू हो? करते का एक जण तरी कमेंट करा काय बनवायचं ते. एक कमेंट तरी येऊ द्या, हे हे बनवा. काय बनवू? डाळ बनवते. गवारीची भाजी आणली, पत्ता कोबी आणलाय. पत्ता कोबी खायला मागत नाही ते कोणी, तरी पण आणलाय मी. दोन दोन उचलून आणले. <laughs> अर्धा किलो पेक्षा जास्त, 1 किलो व्हायचं कमी, पावणा किलो. आता पत्ता कोबीच बनवते. आणि गोडमध्ये खीर. खीर खीर खीर, प्रत्येक सोमवारी खीर गोडी. काय बनवायचं? आलं बाया बारकं पोरगं माझे. आल्यापासून झोपले सगळं. काय खाया बियाचं आहे का नाही? झाली का? पंखा बंद करून ये. असं. चहा घे. हा, नाही तर ते फ्रूट खा. मगाशी पण बोललं फ्रूट खा, कलिंगड कापून ठेवलेलं आहे, ते दुसरं एक कापून ठेवलंय टरबूज. खायला नको ह्यांना, ह्यांना चारा असं करा तरी सुद्धा त्यांना करता येईल. असे येते कामाला लागले की. जेवलं नाही, आली 12 वाजता. सीमाबाई गेल्या स्वयंपाक कराय. लाईक करा, लाईक करा, कमेंट करा. हो, गरमी लय वाढले, खूप गरम होतं, खूपच. पंखा फास्ट केला ना की मोबाईल डुलतो. असं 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 डुलतो, हालतो थोडा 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 थोडा. फास्ट केलाय की म्हणून स्लो केलाय, म्हणून मी जाग्यावर आहे, नाही तर मी पण हल्ली असते गदगद गदगद पंख्याने. बाकी काय म्हणता? कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना? पाडवा येतोय जवळ, आपला सण गुढीपाडवा मराठी लोकांचा है ना. गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा.
कितीही बोललं तरी कमेंट काय वाढत नाही त्या, म्हणून मला तर बोलावंसंच वाटत नाही. थांबलं सगळंच, सर्वच थांबलं. कमेंट थांबले, लाईक थांबले, लोक थांबले, सगळेच थांबलं. सीमाने केले असणार कमेंट, पण थांबले. चला बाय. कमेंटच दिसत नाहीत कोणाच्या. ते दोन चार कमेंट आल्या की थांबते ते 8-10 अशा कमेंट आल्या की सुरुवातीला फास्ट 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 भरपूर आल्या तर चालते, पण तुम्ही लोक करतच नाही कमेंट. हां, बाय. उद्या भेटूया 5:30 वाजता. बाय.